नमस्कार, मी जॉकेश आदाटे. आपण पाहताय वज्रधारी NEWS. वज्रधारी न्यूजच्या माझं व्हिजन या खास कार्यक्रमात आज आपल्यासोबत मुचंडी जिल्हा परिषद गटाचे उमेदवार रमेश देवर्षी हे त्यांचं व्हिजन मांडण्यासाठी आज आपल्या समेत इथं उपस्थित आहेत. तर जाणून घेऊयात की काय व्हिजन ठेवून तुम्ही या निवडणुकीला सामोरे जात आहे.
नमस्ते, माझं नाव रमेश गंगाणा देवर्षी, मुचंडी जिल्हा परिषद गटाचे भारतीय जनता पाडून पार्टीकडून अधिकृत उमेदवार आहे. माझ्यासोबत मुचंडी पंचायत समिती गणासाठी सौ सुनीता आप्पासाहेब बेडिये आणि पंचायत समिती गणासाठी सौ वीणा रमेश बिरादार हे आम्ही मुचंडी जिल्हा परिषद गटात एक प्लस दोन असा उमेदवार आहे. आता आम्ही ह्या निवडणुकीमध्ये उतरताना विचार करूनच उतरलेले आहे. आता आम्ही निवडणुकीमध्ये जनतेच्या समोर प्रचारासाठी जातो, आम्ही खूप काही भरपूर आश्वासन लोकांना देतो, परंतु आम्हाला आता आश्वासन देताना आम्हाला काय की पूर्ण पूर्णता होते म्हणून विश्वास आहे मला. त्याचं एकच कारण आहे, केंद्रामध्ये सत्ता आहे, राज्यामध्ये सत्ता आहे. आता काम करण्यासाठी एक सक्षम विकासपुत्र म्हणून ओळखणारे आमदार गोपीचंद पडळकर आहे. त्यासाठी आता आता आम्ही काय लोकांना प्रचारासाठी जातो, तिथे लोक आम्हाला सांगतात असं असं अमुक अमुक काम आहे, ते तुम्ही करू शकता, आम्ही करू शकतो म्हणून सांगतो, परंतु त्याला कोटी आश्वासन द्यायचं आम्हाला गरज पडत नाही. का मला तर सत्तेदारी पक्ष आम्ही भारतीय जनता पार्टी. आता एक काही असू दे, शेकडो कोटीचं निधी त्यांचं लोकांचं मागणी असलं तर आम्ही करू शकता. आतापर्यंत तीन वर्ष पाठीमागं आम्ही मी माझा दो मित्र शशिकांत पाटील असं आम्ही मुचंडी ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये आम्ही पॅनल उभा केलो, लोकांना आश्वासन दिलो. लोकांना आश्वासन दिल्यावर तीन वर्षामध्ये नेतृत्व करत असताना तीस ते चाळीस कोटीचा निधी आम्ही मुचंडी गावासाठी आणू शकलेलो आहे. त्यात आता पहिलं कसं होतं, तालुक्यातच दोन ठिकाणी तीर्थक्षेत्र ब दर्जाची मंदिरं होती. एक गुड्डापूर श्री दानमदेवी मंदिर आणि दुसरं बिळूरचे भैरवनाथ मंदिर. परंतु आता मला साहेबांच्या आमच्यावर विश्वास आहे आणि प्रेम पण आहे. तालुक्यात एक वर्षाच्या पाठीमागं दोन तीर्थक्षेत्रामध्ये दोन मंदिर होतं, परंतु आता माझं गावामध्ये श्री दरेश्वर मंदिर आणि श्री रामेश्वर मंदिर म्हणून दोन मंदिराला तीर्थक्षेत्र बचे दर्जा साहेबांच्या मार्फतून माध्यमातून पाठपुरावरून मिळालेला आहे. प्रत्येकी देवस्थानाला पाच पाच कोटी पैसे म्हणजे निधी मिळणार आहे. आणि काम करत असताना मुचंडी इथे आता विस्तारीचं काम भरपूर जोरात चालू आहे. बऱ्यापैकी नव्वद टक्के काम पूर्ण झालेलं आहे मेन पाईपलाईनचं. आणि आता सत्तर वर्षापासून काय राष्ट्रवादी काँग्रेसाने काय पाणी विषयीवर काय राजकारण केले, परंतु आमदार साहेबांनी असू दे देवाभाऊ हे सगळं दुष्काळाचं कळंक पुसवण्याचं काम आता भारतीय जनता पार्टीकडून झालेलं आहे. मग ते पाईपलाईन गेलं, परंतु त्याचा उपयोग कसा होऊ शकतो हे मी उद्देश पुढे ठेवून मुचंडी गावामध्ये एक बाजार तलाव होता ते गोटेशेत म्हणून, तिथं साडेसात कोटीचं साठवण तलाव साठवण तलावामध्ये रूपांतर करून घेतलं. आणि दुसरं अजून एक साडेतेरा कोटीचं साठवण तलाव आम्ही इथं पाटील वस्तीमध्ये मंजूर करून काम पण चालू आहे. म्हणजे आता विस्तारितचं पाणी जर त्या साठवण तलावामध्ये सोडलं की ते विषय मुचंडी असो आजूबाजूचे तीन चार गावासाठी पाणीचा विषय मिटणार, कायमस्वरूपी मिटणार आहे. पाणीचा विषय मुचंडीतला विषयच क्लोज झाला. पाणीचं आता काय पाणीचं म्हणजे दुष्काळच म्हणून काय गेलं. आणि दुसरा मुद्दा, देवस्थानाला सुशोभीकरणासाठी पन्नास लाखची साठ लाखची गरज असते, परंतु दोन असं मंदिर ते तीर्थक्षेत्र ब मध्ये सा समावेश झाल्यावर तिथं पाच पाच कोटीचं मिळणार आहे. तिथं आम्ही मोठी कार्यक्रम घेऊ शकतात, एक पर्यटन परिसर तयार करू शकतात, एक कुठल्याही कार्यक्रमासाठी लग्न कार्यक्रम असू दे, कुठल्याही कार्यक्रमासाठी सभामंडप मंजूर सभामंडप बांधू शकतात, मोठी कार्यक्रम येऊ शकतात. म्हणजे दोन ठिकाणी पर्यटनासाठी, ते पण दरेश्वर रामेश्वर मंदिर असं आहे की बोर नदीला अटॅचिंग आहे, त्यासाठी इथं एक भव्य चांगलं परिसर आम्ही तयार करू शकतो. आणि तिसरा मुद्दा, आता गावाची गटरची कामं असू दे, कॉन्क्रीटीकरणाचं काम असू दे, गावातली अजून छोटे छोटेसे भरपूर मंदिर आहे, प्रत्येकी मंदिराला आम्ही सभामंडप आतापर्यंत करून घेतले आहे आणि कंपाऊंड करून घेतलेलं आहे, गावातली रस्ता केलेला आहे. आणि जिल्हा परिषद शाळामध्ये तीन वर्षाची पाठीमागं असं जिल्हा परिषद शाळाची व्यवस्था झालेलं होतं, तिथं मुतारीला पण व्यवस्था नव्हती, परंतु आम्ही आल्यावर प्रत्येक प्रत्येक जिल्हा परिषद शाळेला एक नवीन सुस्वच्छ आम्ही मुतारी बांधलेला आहे, शाळेसाठी पिण्याची व्यवस्था केलेली आहे. असं आम्ही काय आश्वासन लोकांना दिलं होतं त्याच्यापेक्षा आम्ही काम जास्त केलं होतं. आम्हाला माहीत नव्हतं की आम्हाला वाटत नव्हतं की आम्ही तीस ते चाळीस कोटीचा निधी ह्या मुचंडी गावामध्ये आणू शकतो असं वाटत नव्हतं, परंतु हे साध्य झालं ती आमदार गोपीचंद पडळकर साहेबांमुळे. हे सगळं लक्षात घेऊन आता जिल्हा परिषदचे इलेक्शन जाहीर झालं. जिल्हा परिषदचे इलेक्शन जाहीर झाल्यावर मला वाटलं की आता काय ग्रामपंचायतीसारखं मी लोकांपुढं जातो प्रचारासाठी, लोक आम आम आम्हाला काय त्यांचं अडचण सांगतात ती शंभर टक्के वचन दिले की पूर्ण करू शकतो. त्याला एकच कारण सत्ता केंद्रात, राज्यात आणि देवाभाऊ आणि विकासपुत्र गोपीचंद पडळकर साहेब. त्यासाठी मी निर्धार केलो की लोकांना काय आश्वासित करतो आम्ही शंभर टक्के ते पूर्ता पूर्णता करायची कॅपॅसिटी ही भारतीय जनता पार्टी आणि आमदार गोपीचंद पडळकर साहेबांकडे आहे. त्यासाठी आम्ही निवडणूक लढवायचंही मी ठरवलं आणि भारतीय जनता पार्टीकडून मला एक, एक गरीब कुटुंबातले एक सच्चा कार्यकर्ता म्हणून, एक पळणारी कार्यकर्ता म्हणून, एक कामाची कार्यकर्ता म्हणून, एक गरीब माणूस आहे परंतु कामाची माणूस आहे, मला उमेदवारी दिला. उमेदवारी दिल्यावर लोकांना मी मुचंडी, शड्याळ, रावळगुंडवाडी, सोरडी, कोळीगेरी, वळसंग, उंटवाडी, पाचापूर, अमृतवाडी, सालिकेरी, मेंढीगेरी, खोजनवाडी, वाशन, रामपूर, देवनार, मल्हार असं एखादी राहिलं असेल, ही कमीत कमी एक सोळा गावाची ही जिल्हा परिषद गट आहे. परंतु आता भरपूर ठिकाणी आम्ही मी तीन वर्षापासून हे गावात फिरतो, कुठं कुठं आम्ही आमदार साहेबांच्या माध्यमातून सभा मंडप काम असू, रस्त्याचे काम असू दे, आम्ही प्रयत्न केलेला आहे. मी येत्या सात आठ महिन्यापासून पूर्व मध्य मंडळाचे अध्यक्ष आहे. ते अध्यक्ष नात्याने आम्हाला पण पालकमंत्रीच्या मदतीनं भरपूर निधी मिळत होता, तरी एक दोन ठिकाणी आम्ही देऊ शकलो आहे, परंतु मुचंडी तर सुफलाम सुफलाम केलेलं आहे. परंतु लोकांना पुढं मी एवढंच सांगणार आहे, मुचंडीमध्ये काय तीन वर्षासाठी केलो, मुचंडीमध्ये मी काय तीन वर्षासाठी केलो आहे, आता पाच वर्षासाठी मुचंडीमध्ये काय केलं त्याचं तीन पटाने तुमच्या गावामध्ये मी काम करू शकतो. मी खोटं बोलत नाही, माझं स्टार्टिंग ही राजकारण, मी खोटं वट बोलत नाही. मी काय बोलतो ते खरंच बोलणार, होते म्हणलं तर होतेच म्हणणार, आणि खोटं बोलायची काय मला सवय पण नाही. त्यासाठी <clears throat> बऱ्याच गावामध्ये रावळगुंडवाडीमध्ये महादेवाचं मंदिर आहे, कोळीगेरीमध्ये पण मंदिर आहे, सोरडीमध्ये दत्त मंदिर आहे, वळसामध्ये पण मंदिर आहे, खोजनमडीमध्ये आहे, प्रत्येक गावात मोठी मोठी मंदिर आहेत, परंतु आतापर्यंत विकास झालेला नाही. आतापर्यंतची मुचंडी जिल्हा परिषद नेतृत्व आमच्या समोर काय रमेश पाटील अपारा बिरादर आहे, त्यांनीच नेतृत्व केले, एकमेकांच्या विरोधात होते. तीस वर्षापासून राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं जिल्हा परिषदेत असताना सांगण्यासारखं एकही गावात दहा लाखाची त्यांनी काम केलेलं बोर्ड आहे. मी लोकांना विनंती करतो की आता तुम्ही सुज्ञ लोक आहेत, जात पात विसरून, पै पाहुणं विसरून, खाल सगळं विसरून विकास या मुद्द्यावरून तुम्ही सगळ्यांनी एकत्र व्हा. मी काँग्रेस राष्ट्रवादीचे कार्यकर्ता पदाधिकारी मी पण आवाहन करतो, तिथं काही राहिलेलं नाही, त्यांचं काही विजन नाही, काय अजेंडा नाही, काय नाही. आता त्यांचं दोन हजार पासून सत्ता होते, राष्ट्रवादीचे असो काँग्रेसचे असो, त्यांनी तेव्हा सदस्य होतं सत्ताधारी पक्षाचे, परंतु काही करू शकलं नाही त्यांनी. मग आता त्यांच्याकडे सत्ता नाही, त्यांनी काय करू शकणार? ह्यासाठी मी सगळ्यांना परत एकदा विनंती करतो, सगळ्यांनी विचार करा. आमदार साहेबांनी काम करण्यासाठी सक्षम आहे, तो शं शेकडो कोटीचं मोठी मोठी प्रोजेक्ट साहेबांनी आता तालुक्यामध्ये यायला लागले. M H fifty nine ह्याचं आमचं आर टी ओ ऑफिस मंजूर झाला, एम I D C काम प्रोसेसिंगमध्ये आहे, ते मंजूर होऊन ते पण चालू आहे. विस्तारीचं नव्वद टक्के काम झालेलं आहे. प्राणी संग्रहालय असं जत तालुक्या महाराष्ट्रामध्ये जत तालुका हे आकर्षित केंद्र व्हायला पाहिजे हा दृष्टिकोन आमदार साहेब आहे. आणि आमदार साहेबांचं पाठबळ देण्यासाठी आमदार साहेब सच्चा कार्यकर्ता म्हणून आम्ही ह्या निवडणुकीसाठी समोर जात आहे.
नक्कीच गेल्या तीन वर्षात तुम्ही जी विकास कामे केली ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, तुमच्या नेतृत्वाखाली तुमच्या भगिनी आता ग्राम मुचंडी ग्रामपंचायतीच्या सरपंच आहेत, तर त्यांच्या माध्यमातून तुम्ही आतापर्यंत बरीचशी कामं केली. इथून पुढच्या काळात तुम्हाला आता या गटातून निवडून देण्यासाठी तुम्ही काय आवाहन कराल मतदारांना?
मी शंभर टक्के आव्हान पण करतो, विनंती करतो, भारतीय जनता पार्टी सत्तामध्ये आहे. आतापर्यंत तुमचं काय बॅकलॉग आहे की पाच वर्षासाठी एकही काम तुमचं मागं ठेवत नाही. शंभर टक्के सगळं काम मी करून येऊ. तुम्हाला अपेक्षित नाही की काम शेकडो कोटीचं मंदिर तीर्थक्षेत्र तुम्हाला अपेक्षित नसले तरी एखादी रस्ता आहे पानंद रस्ता, त्याला ग्रामीण मार्गामध्ये कसं आणायचं, त्याला फील्ड डब्ल्यूमध्ये करायचं, राज्यमार्गामध्ये कसं आणायचं, त्याला डांबरीकरण कसं करता येते. आता जिल्हा परिषद शाळामध्ये मला वाटते आता सगळं प्रायव्हेट स्कूलमध्ये चाललेलं आहे. जिल्हा परिषद शाळामध्ये पटसंख्या कमी होते, का होत आहे? तिथं सुसुविधा नाही, तिथं चांगलं बांधकाम नाही, तिथं चांगलं भा म्हणजे मुतारी नाही, असं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं शिक्षण साहित्य नाही. ते सगळं जिल्हा परिषद परिषद माध्यमातून कसं देता येते आणि लोकांना, नागरिकांना त्यांचं मुलाचं हे जिल्हा परिषदेसाठी कसं आकर्षित कर करता येते ते एक अजून एक मुद्दा असा आहे. प्रत्येक गावामध्ये एक चांगलं कमीत कमी एक उपकेंद्र, आरोग्य उपकेंद्र पण मंजूर करून घेणार, क्योंकि गरीब माणसं असते तिथं जाऊन त्यांचा उपचार होऊ शकतात. चांगलं म्हणजे प्रायव्हेटपेक्षा आता उपकेंद्रामध्ये वगैरे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये वगैरे एकदम हाय क्वालिटीचं म्हणजे हाय डिग्रीचं ते डॉक्टर वगैरे असतात. त्यासाठी सगळं गावात एक आरोग्य, एक शिक्षण, प्रामुख्यानं आता पाणीचा विषय मार्गी लागला आहे, परंतु पाणंद रस्ता शेतीसाठी जाण्यासाठी हे रस्ता भरपूर अडचणीत आहे. अजून एक दुसरा मुद्दा आहे, करंटचा विषय आहे. करंटचा विषय आता सरकारनं पाहिजे त्याला सोलारची पंप द्यायला लागले आणि आमदार साहेबांनी चारशे साडेचारशे ॲडिशनल टी सीचं प्रस्ताव मुख्यमंत्र्यांकडे ठेवलेला आहे. येत्या दोन तीन महिन्यात ते मंजूर होणार आहे. प्रत्येक गावासाठी कमीत कमी चार ते पाच ॲडिशनल टी सी मिळणार आहे. त्यासाठी कुठेही करंटचं अडचण येणार नाही. पाणीचं विषय मार्गी लागलेला आहे. पाणंद रस्ता झालं की लोकांचं अपेक्षितपेक्षा जास्त ही कामं होणार आहे. त्यासाठी मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की तुमचं गट तोट येऊ सोडून तुम्ही भारतीय जनता पार्टीसोबत या आणि भारतीय जनता पार्टीला मतदान करा आणि भारतीय जनता पार्टी उमेदवार निवडून आणा.
आणि तुमचं गाव विकास करून घ्या, बाकीचं जात पात पै पाहुणे विसरून टाका. आणि ही नेते सगळं फक्त त्यांचं काय तर देखावासाठी करायला, त्यांच्याकडे काय विजन नाही. आता रमेश पाटील असा विष उमेदवार आहे, त्यांनी त्यांचं पत्नी सभापती होते, त्यांनी असं एक तरी गाव दाखवा की प्रत्येक गावामध्ये मी दहा लाखाची काम केलं, त्यांचं एक तरी बोर्ड, एकही काम केलेले माणूस नाही. आतापर्यंत त्यांनी जतमध्ये राहिलं, मुचंडीमध्ये पण त्यांचा संपर्क पूर्ण कठीण आहे. का म्हणून त्यांनी निवडणुकीमध्ये उतरले मला पण माहीत नाही, त्यांच्याकडनंच तुमच्या माध्यमातून विचारलं तर बरं होते. त्यासाठी मी सगळ्यांना आवाहन करतो की तुम्ही सगळं सोडून भारतीय जनता पार्टीसोबत तुमचं गावाच्या विकासासोबत तुमचं गावातील शाळेचे असू दे, आरोग्य विभागाचे असू दे, सुधारण्यासाठी आमच्या सोबत या. आणि परिस्थिती पण तसंच आहे, आता वन साईड आहे या निवडणूकमध्ये, काय राहिलं नाही, ती देखावाकी मुक्त मुक्त करतात, पण त्यांच्याकडे विजन आहे, त्यासाठी सगळं लोक सुशिक्षित लोक आहे, सुशिक्षित लोकांना सांगावं लागत नाही, हे सगळं दिसतंय. आता आम्ही मी काय सांगतो ना, हे मुचंडी गावात काय केलं हे सांगतो ना, हे सगळ्यांना दिसतंय, हे काय फक्त मी सांगत नाही, हे सगळं दिसतं. आमदार साहेबांचे काम सगळं दिसतं. त्यासाठी सुज्ञ लोक सगळं भारतीय जनता पार्टी समोर सोबत आहे. आणि शंभर टक्के तालुक्यामध्ये नऊ प्लस अठरा ही उमेदवार भारतीय जनता पार्टीचे निवडून येणार आहे. आणि मुचंडी जिल्हा परिषद गटा गटामध्ये मी स्वतः मी उमेदवार आणि माझ्यासोबत मुचंडी पंचायत समिती गणाचे सौ सुनीता आप्पासाहेब बेडगे व वीणा रमेश पाटील यांनी प्र प्रचंड मताधिक्य निवडून ह्याच्यात काही वाद नाही.
नक्कीच मुचंडी जिल्हा परिषद गटाची ही जी निवडणूक असेल व तुमचं पुढचं जे राजकीय वाटचाल असेल त्यासाठी वज्रधारी न्यूजकडून खूप खूप शुभेच्छा.
Thank you.